नमस्कार मित्रांनो, अजून एका यूट्यूब व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही चाललोय म्युनिकला गाडी बघायला. सो आत्ता बस स्टॉपवरती आलोय. पहिली बस मिस झाली आहे, पण दुसरी बस आहे एक 5 मिनिटात. सो तुम्हाला दाखवतो की कसं असतं एक पूर्ण journey from bus to train to Munich. So चला, बाय the way, तुम्हाला माहिती नसेल तर मी इथे राहतो मागे. सो तुम्हाला हे जे घर आहे, इथे राहतो टॉप फ्लोअरवरती, पण माझी रूम त्या साईडला आहे, अपोजिट, बरोबर पाठच्या साईडला विंडो आहे माझी आणि बस स्टॉप जवळच आहे इथे. सो या बससाठी थांबलोय, तर बघूया आता की कसं कसं पुढे होतंय आणि व्हिडिओ तुम्ही बघत राहा. सो आज चाललोय आम्ही BMW वेल्टला. सो BMW वेल्टमध्ये म्हणजे ते फ्री म्युझियम आहे आणि बऱ्याचशा गाड्या वगैरे ठेवलेल्या असतात. सो तिथे आज आम्ही चाललोय असंच. तर चला, आपण प्रवासाला चालू करूया. बस आलेली आहे. आहे RE train. RE म्हणजे रिजनल एक्सप्रेस. सो ही म्युनिकला जास्ती लवकर पोचेल कम्पेअर्ड टू नॉर्मल RB. आणि इथे तुम्ही बघू शकता IC, which is basically super fast train इकडची, 200च्या स्पीडनी वगैरे जाते. तर आता बसूया आपण आतमध्ये, चला.
तर मित्रांनो, आत्ता पोचलो आहोत आपण म्युनिक हाऊपबानोफवरती आणि पुढे मी तुम्हाला दाखवतो बानोफ कसा आहे. तर तुम्ही बघू शकता असा बानोफ आहे. ही आपली RE1 ज्याच्याने आपण आलो एक्सप्रेस, आणि असा हा बानोफ आहे. बघताना छोटा वाटेल पण हा जस्ट एक वरचा भाग आहे. अजून 3 मजले खाली पण हा जातो फॉर अंडरग्राऊंड ट्रेन्स आणि असं सगळं. पण ज्या सगळ्या एक्सप्रेस असतात आणि IC ज्या असतात त्या सगळ्या मोस्टली इकडे येतात आणि इंगोलस्टाटवरनं येणारी किंवा जाणारी जी बसेस ट्रेन्स असतात त्या सगळ्या एकतर RE1 असते किंवा मग RB16 असते. तर आता BMW साठी BMW वेल्टला जायला आपल्याला U2 घ्यावी लागणार आहे आणि U2 म्हणजे अंडरग्राऊंड, आणि त्याच्यासाठी अंडरग्राऊंड स्टेशनवर चाललोय. 2 मिनिटात ट्रेन आहे, होपफुली मिळेल. सो आपली ट्रेन आलेली आहे, त्यात बसून पुढे आपण जाऊया. तर 2 ट्रेन्स बदलून आपण उतरले आहोत ऑलिम्पिया झेंट्रूम या स्टेशनवरती. तुम्ही बघू शकता ऑलिम्पिया झेंट्रूम हे असं असतं अंडरग्राऊंड स्टेशन. आत्ता तर फारच शांतता आहे, पण जेव्हा काही इव्हेंट वगैरे असतो तेव्हा हे खूपच भरलेलं असतं. आपल्याला ह्या एक्झिटने जायचं आणि एक्झिट केल्यावरच एक असा व्ह्यू आहे, दाखवतो मी तुम्हाला. जस्ट मला एक चालता चालता लक्षात आलं तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायची म्हणून. तर इथे असे एक इन्फॉर्मेशन बोर्ड्स असतात, हे असे इन्फॉर्मेशन बोर्ड्स असतात, ह्याच्यात तुम्हाला कळेल की कुठली ट्रेन कधी येते, काय तिकीट प्राइसेस आहेत आणि हा कसा मॅप आहे ते पूर्ण ह्याचा. सो तुम्हाला कधी काही अडलं, आणि सगळे ऑलमोस्ट इन्स्ट्रक्शन्स इंग्लिशमध्ये पण आहेत. इथे तुम्ही बघू शकाल इन्स्ट्रक्शन सगळे इंग्लिशमध्ये आहेत. त्यांचा ॲप पण आहे ज्याच्याने सगळं सोपं होतं. आणि हा एंटायर ऑलमोस्ट म्युनिकचा मॅप आहे ज्याच्यात तुम्ही बघू शकता कुठलं स्टेशन तुम्हाला जायचं आहे. For example main is Hauptbahnhof. आत्ता आपण ऑलिम्पिया झेंट्रूमला आहोत, तर मग आपण U8नी इकडे येऊ शकतो. शील्ड प्लाट्सला आपण चेंज केलेली U3साठी, हे बघू शकता तुम्ही. सो असा इन्फॉर्मेशन बोर्ड असतो ज्याच्यावरती तुम्ही बघू शकता की तुम्हाला नक्की कुठे जायचं आहे.
अजून एक सांगायचं म्हणजे प्रत्येक स्टेशनला दोन एक्झिट्स असतात. आत्ता आपण आलोय ऑलिम्पिया झेंट्रूमच्या एक्झिटनी. अदर साईड जो असतो दुसऱ्या साईडला तो वेगळा एंट्रन्स असतो. सो तुम्ही जेव्हा मॅप्समध्ये वगैरे बघाल तेव्हा बघून घ्या, त्या मॅप्समध्ये दाखवतात ते की कुठल्या एंट्रन्सनी, कुठल्या सॉरी एक्झिटनी बाहेर यायचं ते. आणि जेव्हा आपण ह्या एक्झिटनी बाहेर येतो तेव्हा इथे दिसतं ते BMW. तुम्हाला अजून क्लिअर व्ह्यू देतो. सो असं एक्झिट आहे, तिथे प्रत्येक इथे इन्फॉर्मेशन पॉइंट्स असतात. आणि इकडनं हा BMWचा टॉवर, मेन जे कॉर्पोरेट ऑफिस म्हणतो ते. आणि हे आहे BMW Welt. So हे फ्री म्युझियम असतं. इथे आत्ता आपण चाललोय गाड्या बघायला. आणि मेन तुम्हाला म्युझियम बघायचं असेल तर ते ह्या टॉवरमध्ये असतं, ज्याची कॉस्ट अराउंड 7 युरो असते जर का तुम्ही स्टुडंट असाल तर. पण सध्या तरी आपण इथे चाललोय, हे फ्री ऑफ कॉस्ट असतो एंट्री. सो चला. सो हे वेल्ट आहे BMW आणि इकडे येतं ते मेन कॉर्पोरेट ऑफिस BMWचं. व्हिडिओमध्ये कदाचित छोटं दिसत असेल, पण हे जे इकडे गोल दिसतोय that is helipad, I assume, not sure. पण इथे तुम्हाला 4 सिलेंडर्स दिसतील. मी हा जो ब्रिज आहे समोर तिथे जाऊन अजून क्लिअर व्ह्यू दाखवतो तुम्हाला. पण हे जे 4 सिलेंडर बेसिकली 4 इंजिनचे सिलेंडर त्यांनी असं सिम्बोलाइज केलंय. आणि रात्री हे फुल लाईट अप होतात. आणि दिस डबल्स ॲज BMWचं corporate office as well as museum, जसं मी तुम्हाला म्हटलं. आणि अक्रॉस the road हे वेल्ट आहे. इथे तुम्ही जर का तुमच्याकडे कार असेल तर तुम्ही इथे पार्क करू शकता ॲट सम कॉस्ट, ते वेबसाईटवरती तुम्हाला कळेल. आणि हा एंट्रन्स आहे, तुम्ही आर्किटेक्चर बघू शकता, फारच युनिक आणि फ्युचरिस्टिक केलं असं म्हणू शकता. इथे याचा एंट्रन्स असे आहे. तुम्हाला जर का जर्मन येत नसेल आणि तुम्ही आला असाल जर्मनीत तर आईनगांग म्हणजे एंट्रन्स असतो. सो तुम्हाला जर का कन्फ्युज झालात तुम्ही की कुठनं आत आहे कुठनं एक्झिट आहे, नक्की आपण एक्झिटमधनं आत नाही ना जात आहे, तर आईनगांग म्हणतात एंट्रन्सला. सो ते तुम्ही लक्षात ठेवू शकता. सो आत्ता चाललोय ब्रिजवरती. ब्रिजवरनं दाखवतो तुम्हाला व्ह्यू. आणि व्ह्यू आहे हा असा.
व्हिडिओमध्ये एवढं नीट कळत नाही जेवढं डोळ्याला छान दिसतं. खाली हा सिटी रोड जातोय, या साईडला वेल्ट आहे आणि या साईडला ऑफिस आणि म्युझियम. इथे तुम्ही खाली बघू शकता लिहिलेलं आहे BMW museum, इथे पण ऑब्व्हियसली लिहिलं आहे. आणि हे पूर्ण त्यांचं कॉर्पोरेट प्रेमायसेस आहे. सो असं फुल सराउंडिंग दिसतं, खरंच खूपच मस्त आहे. तुम्ही जर का BMWचे फॅन असाल तर मी म्हणेन की तुम्ही नक्कीच या इकडे आणि म्युझियमला व्हिजिट करा. म्युझियमला जमत नसेल तर ॲटलिस्ट वेल्टला व्हिजिट करू शकता, फ्री आहे. आणि जर का तुम्ही गाड्यांचे प्रेमी असाल तर मी म्हणेन की it's a must visit. So या व्ह्यूचा आनंद घेतल्यावर आता आम्ही जाणार आहोत BMW वेल्टला आणि खूप मोठं म्युझियम आहे जरी फ्री असलं तरी. सो पुढच्या आतले तुम्हाला व्हिडिओ रेकॉर्डिंग दाखवीनच. सो चला जाऊया आपण BMW वेल्टला. सो हा एंट्रन्स आहे, मी तुम्हाला मगाशी म्हटलं तसं आईनगांग वाचू शकता तुम्ही, Süd is south, entrance south इंग्लिशमध्ये पण लिहिलेलं आहे. आणि आत आल्यावर असं आहे. हे वरती तुम्ही बघितलं तर वेगवेगळ्या कार्स ठेवलेल्या आहेत. क्रिसमस जवळ आले, सो सगळं सजावट तशी आहे. खाली वेगवेगळ्या प्रकारच्या अजून कार्स ठेवलेल्या आहेत. इथे तुम्ही खाली बघू शकता मिनी. तर तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो की मिनी हे BMWचाच एक पार्ट झालाय आता, BMWने विकत घेतलाय. सो फक्त मिनीच्या गाड्या ह्या इथे डिस्प्ले होतात. तुम्हाला जर का आवडत असेल हा ब्रँड तर ऑब्व्हियसली तिथे पण तुम्ही जाऊ शकता. तर हे फर्स्ट फ्लोअर तुम्ही सॉर्ट ऑफ म्हणू शकता. फर्स्ट फ्लोअरवरनं तुम्हाला पूर्ण सगळा व्ह्यू मिळतो. ॲक्च्युअल जो तुम्हाला खालनं एंट्रन्स दाखवला तो इकडे, आणि हा जो तुम्हाला दिसतो इथे हा इन्फॉर्मेशन डेस्क आहे. सो तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल किंवा काही पण डाऊट्स असतील तुम्हाला तर तुम्ही इकडे विचारू शकता आणि मग पूर्ण म्युझियममध्ये तुम्ही फिरून त्याचा आनंद घेऊ शकता, जे आम्ही आत्ता करणार.
मला आत्ता इकडनं येता येता आठवलं, तुम्हाला सांगायचं विसरलो मी, की या वेल्टमध्ये तुम्ही जर का BMWची सेकंड हँड कार घेतली आहे तर त्याची डिलिव्हरी पण तुम्ही इथे घेऊ शकता. इथे बाकीच्या कार्स ठेवल्यात आणि प्लस इथे डिलिव्हरीच्या पण कार्स ठेवल्यात. तुम्हाला मी झूम इन करून दाखवतो, पण इथे I guess ही लोक एक नवीन गाडी घेत आहेत आणि प्री डिलिव्हरी चेक पण होत आहे दुसऱ्या गाडीचा. सो तुम्ही जर का तुम्हाला आवड असेल तर तुम्ही इकडे घेऊ शकता. आणि अजून एक म्हणजे तुम्ही जर का कमी वेळासाठी असाल जर्मनीत तर तुम्ही इथे कार रेंट पण करू शकता. प्राइसेस मी एक्झॅक्टली बघून डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन, पण इकडनं तुम्हाला डायरेक्ट रेंट पण करायला मिळते. इंडियन लायसन्सवरती तुम्हाला इंटरनॅशनल लायसन्स करायला लागतो आणि इंटरनॅशनल लायसन्स केल्यानंतर तुम्हाला 6 महिन्याचं परमिट मिळतं चालवायला. ऑब्व्हियसली लेफ्ट हँड ड्राईव्ह आहे, सो तुम्हाला जमत असेल तर तुम्ही ट्राय करू शकता. आता जाऊया बाकीचं म्युझियम बघायला. चला. ऑल्सो इथे बरिस्ता आहे, सो तुम्हाला जर का काही कॉफी वगैरे प्यायची असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता. हे फर्स्ट फ्लोअरला आहे. अजून खाली पण एक कॅफे आहे, ते मी तुम्हाला दाखवीनच, पण खायचे बरेच ऑप्शन्स आहेत इथे. सो भूक लागली तर तुम्ही इथे खाऊ शकता.